नंबर एक, सगळ्यात आधी एक गोष्ट मनापासून मान्य करा. लोक सहजपणे म्हणतात विसरून जा, घरात असंच होतं, पण हे शब्द तुमच्या वेदना मिटवत नाही. जर रोज कोणी तुमच्याकडे दुर्लक्ष करत असेल, तुमचं बोलणं न ऐकता तुमच्याच अस्तित्वाला क्षणोक्षणी कमी करत असेल, तुमच्या कामाची थट्टा करत असेल, हलक्या शब्दात वारंवार टोमणे मारत असेल किंवा तुमच्या भावनांना किंमत देत नसेल, तर हा शांतपणे दिला जाणारा मानसिक त्रास आहे. याला हसू म्हणून, मजा म्हणून किंवा घरातल्या सामान्य वातावरण म्हणून खपवून घेऊ नका. हा त्रास ओळखणं, त्याला नाव देणं आणि स्वतःच सांगणं की हो, हे चुकीचं आहे, हेच तुमचं पहिलं आणि सर्वात मोठं पाऊल आहे. कारण जो त्रास मान्य केला जात नाही त्यातून बाहेर पडणं जवळजवळ अशक्यच असतं आणि जो सत्य स्वीकारलं जातं तेथूनच तुमची मुक्त होण्याची सुरुवात होते. नंबर दोन, घरात मानसिक त्रास मिळाल्यावरती सर्वात पहिली चूक आपणच करतो, स्वतःलाच दोष देण्याची. मनात सतत प्रश्न उठतात, कदाचित माझ्यामुळेच होत असेल, मीच पुरेशी चांगली नाही का, मीच जास्त विचार करते का? पण थांबा, हे सगळं तुमचा दोष नाही. तुम्ही चुकीचे नाही, तुम्ही अपुरे नाही. फक्त त्यांच्या स्वभावातच इतरांना कमी लेखण्याची, दुखावण्याची आणि स्वतःला मोठं दाखवण्याची सवय असते. कुणाचं चुकीचं वागणं तुमच्या किमतीवरती निर्णय घेत नाही. त्याचं वाईट वर्तन म्हणजे तुमची चूक नव्हे, तर त्याचा स्वभाव. हे मनापासून समजलं की मनावरचं ओझं अर्ध्याहून अधिक कमी होतं आणि तुम्हाला जाणवतं की मी चुकीची नाही, मी फक्त चुकीच्या वागणुकीला सहन करत आहे. नंबर तीन, मानसिक त्रास जिथे जास्त असतो तिथे एक गोष्ट नेहमी दिसते. ज्यांनी त्रास दिलाय त्यांना कधीच वाटत नाही की ते चुकीचं करत आहे. त्यांच्या मनात एकच समज बसलेला असतो, याला काही फरकच पडत नाही, याला तर सवयच आहे. आणि हाच गैरसमज तोडण्यासाठी मर्यादा ठरवणं खूप महत्त्वाचं आहे. कोणी अपमान केला तर शांतपणे पण ठाम सांगा, मला अशा शब्दात बोललेलं आवडत नाही. कुणी आपल्या जबाबदारीपेक्षा जास्त काम ढकलत असेल तर स्पष्ट सांगा, मी यापेक्षा जास्त काम करू शकत नाही. आणि जर कोणाचं वागणं तुमच्या मनावरती दडपण आणत असेल तर न घाबरता सांगा, हे माझ्यावरती मानसिक ताण आणतंय. हे शब्द बोलणं म्हणजे भांडण नाही, उलट हे सांगणं म्हणजे स्वतःचा आदर राखण्याची हिंमत. जेव्हा तुम्ही मर्यादा आखता तेव्हा तुम्ही स्वतःला सांगता, मीही महत्वाचा आहे आणि माझा आवाजही महत्वाचा आहे.
घरातील मानसिक दडपण कधी कधी इतकं वाढतं की मन तुटतं, पण आवाज बाहेर येत नाही. भीती, संकोच आणि कोणी समजून घेणारं नाही ही भावना इतकी जड होते की व्यक्ती स्वतःलाच गप्प करते. पण लक्षात ठेवा, ज्या वेदना बोलल्या जात नाहीत त्या आत खोल जातात आणि हळूहळू मन नष्ट करू लागतात. त्यामुळे शांततेत तुटू नका. कुणाशी तरी बोला. मित्र, वहिनी, बहीण, भाऊ, नातेवाईक, जो कोणी तुमचं मन ऐकू शकतो. कधी कधी केवळ काही मिनिटं बोलणंही पन्नास टक्के मानसिक भार कमी करतं. श्वास हलका करतो, डोळ्यातून साचलेलं बा बाहेर आणतो. बोलणं म्हणजे कमजोरी नाही, ते स्वतःसाठी उभं राहण्याची पहिली पायरी आहे. शांत बसणे म्हणजे त्रासाला मान्यता देणं, पण बोलणं म्हणजे त्या त्रासाविरुद्ध उभं राहण्याची ताकद असते. घरात कुणी तुमचा आधार बनत नसेल तर सतत दुर्लक्ष, ताण किंवा मानसिक त्रास देत असेल तर माणूस आतून खूप खचतो. पण या क्षणी सर्वात मोठा निर्णय घ्यायचा असतो. मी स्वतःला सांभाळेल, माझ्या भावनांना त्यांचा भार मीच उचलू शकेल. इमोशनल इंडिपेंडन्स म्हणजे स्वतःचं सुख, आत्मविश्वास आणि मन याचं नियंत्रण स्वतःकडे ठेवणं. म्हणूनच रोज तीस मिनिटं फक्त स्वतःसाठी ठेवा. आवडीच्या गोष्टी करा, थोडं वाचा, नवीन गोष्टी शिका. ध्यान किंवा योगाने मन शांत करा आणि सोशल मीडियावरचा नकारात्मक कंटेंट दूर करा. रोज स्वतःलाच आपल्या किमतीची, आपल्या क्षमतेची आठवण करून द्या. जेव्हा तुम्ही आतून मजबूत होता तेव्हा घरातला कुठलाही मानसिक त्रास तुमचं काहीही बिघडू शकत नाही, कारण तुम्ही स्वतःचे सर्वात मोठे आधार बनता. त्रास देणारे लोक तुमचा वेग रोखू शकत नाही जोपर्यंत तुम्ही तुमच्या ध्येयावरती नजर ठेवून चालत आहात. तुमचं फोकस हेच तुमचं संरक्षण आहे आणि तुमची प्रगती हेच त्यांना शांत करणारे उत्तर आहे. घरातील मानसिक त्रास होत असेल तर त्यासाठी स्वतःला दोष देऊ नका. त्याचा अर्थ तुमच्यात कमीपणा नाही, तर वातावरण चुकीचं आहे. तुम्ही मोलाचे आहात, महत्वाचे आहात, पण चुकीच्या लोकांच्या सततच्या शब्दाने आणि वागणुकीने तुम्हाला तुमचीच किंमत विसरवली आहे. म्हणून हे नेहमी लक्षात ठेवा, मन शांत ठेवा. ही कमजोरी नाही, ती सर्वात मोठी जिद्द आहे.
आणि स्वतःवरती प्रेम करणं ही कमकुवतपणाची लढाई नाही, तर सर्वात मोठं धाडसी लोकांची ताकद आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला स्वीकारता आणि स्वतःची बाजू स्वतःसाठी उभी करता, तेव्हा कुठलाही मानसिक त्रास तुम्हाला कायमचा तोडू शकत नाही. सर्वात महत्त्वाचं, जे लोक तुम्हाला घरात त्रास देतात ते कदाचित तुमच्या आयुष्यात अडथळे आणू शकतात, तुमचं वातावरण कठीण करू शकतात, पण तुमचं मन, तुमची ताकद आणि तुमची ओळख कधीच नियंत्रित करू शकत नाही. तुम्ही मजबूत आहात, किमती आहात आणि कधीच एकटे नाहीत, कारण तुमच्यासाठी पुढे एक शांत, सुरक्षित आणि सुंदर भविष्य उभा आहे. आज फक्त एक निर्णय घ्या, मी शांत बसणार नाही, मी स्वतःसाठी उभे राहणार. ही लढाई कठीण आहे, कधी कधी थकवणारी, पण तुमच्यातली जिद्द, तुमच्यातली आग आणि तुमच्या जिंकण्यासाठी पुरेशी आहे. तुम्ही नक्की जिंकाल. धन्यवाद.